कोजागरी पौर्णिमा, जी शरद पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते, आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मीचा जन्म समुद्र मंथनातून झाला होता, म्हणून तिची विशेष पूजा केली जाते. या रात्री चंद्र पूर्ण सोळा कलांमध्ये असतो आणि पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. या दिवशी कोजारगती, कोण जागे आहे, असे विचारले जाते आणि चंद्राच्या शीतल प्रकाशात दूध पिण्याची परंपरा आहे.
जगमाता।
कोजागरी पौर्णिमा का साजरी करतात? एक. लक्ष्मीचा जन्मदिवस. पौराणिक कथेनुसार, समुद्र मंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म झाला, म्हणून हा दिवस लक्ष्मीच्या पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो.
गाता।
दोन. चंद्राचा विशेष प्रभाव. या रात्री चंद्र पूर्ण सोळा कलांमध्ये असतो आणि पृथ्वीच्या जवळ असतो, ज्यामुळे त्याचे तेज अधिक असते. या चंद्राच्या प्रकाशात दूध प्यायल्याने अमृत मिळते अशी श्रद्धा आहे. तीन. कोजारगती प्रश्न. या दिवशी रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरते आणि कोजारगती, कोण जागे आहे, असे विचारते, म्हणून या पौर्णिमेला कोजागरी पौर्णिमा म्हणतात. आणि चार. उत्सव आणि आनंद. या रात्री लोक आनंद आणि उत्साहात एकत्र येतात, चंद्रप्रकाशात दूध पितात आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घेतात.
सुखदाता।
या दिवसाचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. धार्मिक महत्त्व. लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते आणि घरात सुख समृद्धी येते, अशी श्रद्धा आहे.
काशिनी भवनिधि
वैज्ञानिक महत्त्व. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असल्याने त्याच्या किरणांचा औषधी गुणधर्म असतो. या चंद्राच्या प्रकाशात दूध प्यायल्याने शरीराला आरोग्यवर्धक फायदे मिळतात, असे मानले जाते.
आता।
परंपरा. या दिवशी घरात खीर किंवा इतर गोड पदार्थ बनवून लक्ष्मीला अर्पण केले जातात आणि नंतर ते प्रसाद म्हणून वाटले जातात.
भव हो।
लोक एकत्र जमून चंद्रप्रकाशात बसतात आणि मंदिरात जाऊन लक्ष्मीची पूजा करतात.